बेलोरा येथील ग्रामसेवक व अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. फोखरा, फळबाग व रोजगार हमी योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक फसवणूक, जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी. मंठा तालुक्यातील बेलोरा ता. मंठा येथे विविध शासकीय योजनांतून शेतकऱ्यांना दुहेरी व अनधिकृत लाभ देऊन मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. ग्रामसेवक व संबंधित अधिकाऱ्यांनी फोखरा योजना, फळबाग योजना व रोजगार हमी योजनेतच लाखोंचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या नावे खोटे लाभ दाखवून पैसे उचलले. शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार गावातील अनेक शेतकऱ्यांच्या नावावर 60,000 ते 1 लाख रुपयांपर्यंतची रक्कम फळबाग योजनेत मंजूर दाखवून परस्पर उचलण्यात आली. यातील विशेष धक्कादायक बाब म्हणजे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या नावावर लाभ दाखविल्याची माहितीच नव्हती. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कुठलाही लाभ मिळाला नाही, मात्र सरकारी नोंदींमध्ये पैसे वितरित झाल्याचे दाखवून भ्रष्टाचार केल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. कृषी अधिकाऱ्यांची धमकी. शेतकऱ्यांनी असा आरोप केला की जेव्हा त्यांनी हा प्रकार उघड केला तेव्हा कृषी अधिकाऱ्यांनीच त्यांना धमकावत तुमच्याच विरोधात चौकशी लावतो असे सांगितले. शेतकऱ्यांवर दडपण आणून आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला. जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. या सर्व प्रकाराची स्वतंत्र व निष्पक्ष चौकशी व्हावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की ग्रामसेवक व अधिकाऱ्यांनी संगनमताने निधीचा अपहार केला. पात्र शेतकऱ्यांना योजनांचा लाभ मिळत नाही. भ्रष्टाचार चौकशी न झाल्यास मोठे आंदोलन उभे केले जाईल. शेतकऱ्यांमध्ये रोष. या घोटाळ्यामुळे बेलोरा परिसरातील शेतकरी वर्गामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. कष्टाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा अधिकाऱ्यांच्या खिशात जात असेल तर शासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय निवेदन आणलं आज?
आमच्या इथे आमचं गाव बेलोरा, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील हे आम्ही सगळे सर्व शेतकरी जमलेलो आहे. आमच्या गावामध्ये पोकरा योजना होती त्या आणि त्याच वर्षी 2023-24 आणि 2022-23 आणि आत्ता 2024-25 या तिन्ही वर्षी काही शेतकऱ्यांच्या ठराविकच शेतकऱ्यांच्या नावावर आमच्या रोजगार सेवकांनी त्यांना दोन दोन योजनेचा लाभ दिलेला आहे. एकाच शेतकऱ्याच्या गटावर एका वर्षामध्ये दोन योजनेचा लाभ का देता येत नाही शासन निर्णयानुसार. आणि काही शेतकरी असे आहेत की त्यांना माहीतच नाही की त्यांच्या शेतावर नाही का फळबाग केली आणि झाडे लावले नाही, काही नाही, आणि परस्परच आमच्या रोजगार सेवकाने मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केलेला आहे.
आणि यांच्या कोणाच्या 60 हजाराची फाईल आहे, कोणाची 20 हजाराची आहे, कोणाची 1 लाखाची फाईल आहे, कोणाची 2 लाखाची फाईल आहे. हे यांच्या शेतावरचे जे पैसे आहेत, हे शेतकऱ्यांनी रोजगार हमी जी योजनेमधून मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. या तिन्ही योजना आहेत, फोखरा योजना, फळबाग कृषी विभागाची रोजगार हमी अंतर्गत येणारी जी फळबाग योजना आहे आणि पोखरा योजना, या तिन्ही योजनामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तरी याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर गंभीर स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी आणि या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, या मागणीसाठी आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सुमित गिरधर राठोड, राहणार बेलोरा.